गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी vlog चॅनलमध्ये. तर बघू शकता, आज आहे सोमवार आणि झाली होती माझी सकाळीच आंघोळ. तर मला आवडत नाही फारसं कॅमेऱ्यासमोर यायला, पण तरी पण म्हटलं चला सुरुवात तर करूया थोडीशी, म्हणून मी आज कॅमेरासमोर आली आहे. आणि सकाळीच झाली आंघोळ, आंघोळीनंतर आपला ब्लॅक टी आणि मग सकाळीच टिफिन गेल्यानंतर पुन्हा होते आपल्या दुपारच्या स्वयंपाकाला सुरुवात. आणि बघू शकता, आज मग सोमवार असल्यामुळे मी थोडीशीच अशी रशीची भोपळ्याची भाजी बनवून घेतली होती व त्यानंतर बनवत होते मस्त लसणाची लाल चटणी. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर ही लाल चटणी म्हणजे अगदी पंचपक्वानालाही मागे टाकेल अशी चटकदार आणि चवदार लागते. तर घेतली होती मी ती मिक्सरलाच लावून आणि त्यात असंच तेल टाकून मस्त मुरवत ठेवायची ती. तर जास्त मुरली की आणखीन छान लागते ही चटणी. आणि बघू शकता, घेतली होती चटणीसुद्धा करून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे लॉग चॅनल मिनी vlog आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि बघू शकता, मग त्यानंतर घेतली चटणी मी बरणीत भरवून व होता सोमवार आणि आज साबुदाणा भिजवायचं लक्ष नसल्यामुळं थोडं लेटच झालं. मग त्यामध्ये मी टाकली होती थोडीशी एक चमचाभर साय, तर अगदी मस्त नरम अशी खिचडी बनते. साय टाकल्याने नरमपणा येतो खिचडीला. आणि आज घ्यायची होती एक साडीला फॉल लावून, तर तोही घेतला. Finally bye.